अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा महोत्सवाचं आयोजन चोवीस ऑगस्ट रोजी धुळ्यात प्राथमिक फेरी. श्रावणी सप्ताहानिमित्त आर्य समाज भवन कुमारनगर येथे पार पडला वैदिक हवन पूजाविधी. हर्षकुमार रेलन यांच्या हस्ते सपत्नीक हवन. धुळे जिल्हा Congress कमिटीचं पदग्रहण, नवनियुक्त जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्षांचा सन्मान. Congress पक्षाच्या एकतेचा ठरला नवा प्रारंभ. आणि शौर्यदीप संस्था संचलित अम्बिशन किड्स प्री प्रायमरी स्कूलमध्ये दहीहंडी उत्सव साजरा. जन्माष्टमीच्या आनंदात रमले चिमुकले विद्यार्थी. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा महोत्सव घेण्यात येत आहे. या अंतर्गत धुळे शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिरात दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी एकांकिका स्पर्धेची प्राथमिक फेरी घेण्यात येणार आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाचे सदस्य तथा स्पर्धा केंद्रप्रमुख चंद्रशेखर पाटील यांनी गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी पत्रकार परिषदेत दिली. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत चंद्रशेखर पाटील यांनी सांगितलं की, अखिल भारतीय Natya Parishad दादर Mumbai मध्यवर्ती संस्थेतर्फे अध्यक्ष प्रशांत दामले यांच्या नेतृत्वाखाली शहरांसह संपूर्ण महाराष्ट्रात बावीस केंद्रांवर भव्य एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात बावीस केंद्रात भव्य एकांकिका स्पर्धा घेतली जाणार आहे. या एकांकिका स्पर्धेची प्राथमिक फेरी धुळे शहरात येत्या चोवीस ऑगस्ट रविवार रोजी होणार आहे. या एकांकिका स्पर्धेसाठी धुळे शहरातून नऊ नाट्यसंस्थांनी आपला सहभाग नोंदविला असून शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिरात या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. धुळे केंद्रावर होणाऱ्या स्पर्धेत आकाश वाघ यांचा एम के शिंदे महाविद्यालय कुसुंबा तालुका जिल्हा धुळे या संघातर्फे रात्र वैऱ्याची हाय, सुभाष शिंदे यांच्या रंगदेवता नाट्यसंस्था संघातर्फे प्रोफेश्वर पाहिजे, राज वाघ यांच्या क्रांतिकृषी बहुउद्देशीय संस्था धुळे संघातर्फे सावळा, शशिकांत नागरे यांच्या हेल्पी फाउंडेशन लळिंग धुळे संघातर्फे कुछ तो लोग कहेंगे, आदेश सावंत यांच्या मॅड स्टुडिओ धुळे संघातर्फे कलंदर, राहुल चौधरी यांच्या अजंता आर्ट्स सर्कल संघातर्फे बिल, सचिन बागुल यांच्या राज क्रिएशन संघातर्फे घरघर, हर्षल राजेश परदेशी यांच्या शासकीय विद्यानिकेतन धुळे संघातर्फे वासुदेव आलारे, मंदार तोरणेकर यांच्या हिरे मेडिकल कॉलेज संघातर्फे खेळ कुणाला नशिबाचा कळला या एकांकिका सादर केल्या जाणार आहेत. राज्यातील रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, ठाणे, नवी मुंबई, Mumbai या केंद्रांवरही तेवीस व चोवीस ऑगस्ट रोजी प्राथमिक फेरी होणार आहे. स्पर्धेची अंतिम फेरी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे यशवंतराव चव्हाण नाट्यसंकुल, मनमाला टँक रोड, माटुंगा, माहीम, Mumbai येथे दिनांक पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होईल. स्पर्धेसाठी भरघोस रोख रकमेची पारितोषिके कलावंत व तंत्रज्ञांना दिली जाणार आहेत. अंतिम फेरीत निवड झालेल्या कलावंतांसाठी नाट्य कार्यशाळेचं आयोजन करण्यात येणार आहे. हे शिबिर नाट्यक्षेत्रातील दिग्गज दिग्दर्शक, अभिनेते, अभिनेत्री घेणार असून अंतिम फेरीतील सादरीकरणाचा दर्जा यामुळे सर्वोत्तम असणार आहे, असंही पाटील यांनी सांगितलं. धुळे येथील प्राथमिक फेरीचं संयोजन नाट्य परिषदेचे धुळे शाखा प्रमुख सुनील नेरकर, समन्वयक हर्षल परदेशी, लोकेश चौधरी, शशिकांत नागरे यांच्यातर्फे केलं जात असल्याचीही माहिती चंद्रशेखर पाटील यांनी यावेळी दिली.
अखिल भारतीय नाट्य परिषदेतर्फे धुळे शहरामध्ये येत्या रविवारी शाहू नाट्यगृहामध्ये सकाळी नऊ ते रात्री दहा पर्यंत एकांकिका स्पर्धेची जी काय आहे ती प्राथमिक फेरी आयोजित करण्यात आली आहे. आणि या प्राथमिक स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून Mumbai वर परीक्षक येणार आहेत आणि ते दिवसभर या सगळ्या एकांकिका एकांकिकांचं परीक्षण करणार आहेत आणि या नऊ एकांकिकांमधून एक एकांकिका फायनलला जाणार आहे. या धुळे शहरातून आपल्या या एकांकिका स्पर्धेसाठी नऊ एकांकिका संस्थांनी, नऊ नाट्य संस्थांनी सहभाग घेतलेला आहे आणि या नऊ संस्था येत्या रविवारी आपल्या शाहू नाट्यगृहामध्ये आपल्या एकांकिका सादर करणार आहेत. मित्रांनो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत प्रशांत दामले. प्रशांत दामले जेव्हापासून अध्यक्ष झाले तेव्हापासून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाट्य चळवळ जी आहे ती अतिशय जोमाने सुरू झाली. गेल्या वर्षी देखील जागर नावाचा एक कार्यक्रम राबवण्यात आला होता. त्या जागरच्या अंतर्गत एकांकिका स्पर्धा, अभिनय स्पर्धा, त्याच्यानंतर नाट्य वाचन, नाट्य छटा अशा प्रकारचे अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच पुढचा भाग म्हणून या वर्षी देखील या एकांकिका स्पर्धा या महाराष्ट्रामध्ये बावीस केंद्रामध्ये सादर होत आहेत आणि या बावीस केंद्रामध्ये जवळपास दोनशे पन्नास एकांकिकांचे सादरण होते, सादरीकरण होत आहे. आणि या दोनशे पन्नास एकांकिका ज्या आहेत या दोनशे पन्नास एकांकिकांमधून प्रत्येक केंद्रातनं एक एकांकिका निवडली जाणार आहे. तर या दोनशे पन्नास एकांकिकांमधून जवळपास बावीस ते तेवीस एकांकिका Mumbai मध्ये देखील सादर होणार आहेत आणि ती स्पर्धा Mumbai मध्ये येत्या महिन्यामध्ये सतरा तारखेपासून सुरू होणार आहे. मित्रांनो, या ज्या काही स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, या स्पर्धा घेण्याचा उद्देशच असा आहे की स्थानिक कलावंतांना वाव मिळावा, स्थानिक कलावंतांनी जास्तीत जास्त नाटकाकडे वळावं आणि नाटकाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचावं अशा प्रकारचा जो एक विचार आहे तो विचार या स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय जोमाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि या ज्या काही स्पर्धांचं जे काही तयारी आहे ती तयारी संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. यातले जे काही काही संघ जे आहेत ते काही संघ अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकार ठिकाणी सराव करत आहेत, तर त्याची जी काही माहिती आहे ती माहिती आपल्याला शशी भाऊ देतील.
स्पर्धेसाठी जे नऊ संघ सहभागी झालेत त्या नऊ संघांची जी तालीम आहे ती धुळ्यातल्या काही संघांची तालीम राजर्षी शाहू नाट्य मंदिर इथे सुरू आहे. जे कुसुंब्याचं एक महाविद्यालय एम के शिंदे महाविद्यालय, त्याचा सराव त्यांच्या महाविद्यालयात सुरू आहे. आणि हिरे मेडिकल कॉलेजची पण एक एंट्री आहे, त्यांची जी तालीम आहे ती त्यांच्या कॉलेजला सुरू आहे. आणि बाकीचे जे धुळ्यातील इतर संघ आहे काही संघांची पत्रकार भवनमध्ये तालीम सुरू आहे. जर काही धुळेकर नागरिकांना असं आवाहन करतो की रविवारी नऊ वाजेला ज्या एकांकिका स्पर्धांची जी सुरुवात होणार आहे, नऊ एकांकिकेंची मेजवानी तुमच्यासाठी आहे, नक्कीच त्याचा आनंद घ्या आणि नक्कीच एकांकिका बघायला या.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. हिंदू सनातन धर्माच्या परंपरेनुसार दिनांक एकवीस ऑगस्ट गुरुवार श्रावणी सप्ताहानिमित्त आर्य समाज भवन कुमारनगर येथे वैदिक हवन पूजाविधी पार पडला. माजी नगरसेवक तथा भाजपा व्यापारी आघाडीचे अध्यक्ष हर्षकुमार रेलन यांच्या हस्ते सपत्नीक वैदिक हवन पूजा करण्यात आली. आचार्य ज्ञानप्रकाश आर्य, वैदिक व्याख्याता, बलिया, उत्तर प्रदेश. आर्य समाज महाराष्ट्राचे पूर्व प्रधान श्री योगमुनी घुंडियाल, धुळे आर्य समाज प्रधान श्री जयदेव दादलानी, मंत्री श्री गिरीश लेखराज आर्य यांच्या मार्गदर्शनाने ही वैदिक हवन पूजा संपन्न झाली. या संदर्भात हर्षकुमार रेलन यांनी अधिक माहिती दिली.
हिंदू सनातन धर्मप्रथेनुसार Shravan मास निमित्त कुमारनगर धुळे आर्य समाज येथे श्रावणी सप्ताह साजरा करण्यात येत आहे. रोज सकाळी आठ वाजता आणि सायंकाळी पाच वाजता वैदिक हवन आणि सत्संगच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवारी सकाळी आठ वाजता हवन करण्याचा बहुमान मला देण्यात आला. उत्तर प्रदेश बलियाहून आलेले वैदिक व्याख्याते श्री ज्ञानप्रकाशजी आर्य, महाराष्ट्र आर्य समाजचे पूर्व प्रमुख श्री योगीरा योगमुनीजी गोंडियाल, धुळे आर्य समाज प्रधान श्री जयकुमारजी दादलाणी, मंत्री श्री गिरीश लेखराजजी आर्य यांच्या मार्गदर्शनानुसार आजचा वैदिक हवन संपन्न करण्यात आला. या प्रसंगी मी सर्व आर्य समाजी हिंदू सनातन धर्मीय सर्व पदाधिकाऱ्यांचे रेलन परिवारतर्फे आभार व्यक्त करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्हा Congress कमिटीचा पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये नवनियुक्त जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे आणि शहराध्यक्ष हाजीर साबीर शेठ यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्याला धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी तसेच Congress पक्षाचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धुळे जिल्हा Congress भवन या ठिकाणी हा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार गोवाल पाडवी व Congress पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून मार्गदर्शन केलं. आगामी काळात Congress पक्षाला नक्कीच चांगले दिवस येणार असून कार्यकर्त्यांच्या निष्ठा, समर्पण आणि मेहनतीवर Congress पक्ष निडरपणे उभा आहे. धुळे जिल्ह्यात Congress ला अधिक बळकटी येईल असा आत्मविश्वास देखील या प्रसंगी व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्याध्यक्ष गुलाब कोतेकर, ॲडव्होकेट सुधीर जाधव, प्रमोद सिसोदे यांना भारतीय संविधानाची प्रत भेट देण्यात आली. भारताचं संविधान सर्वोच्च असून Congress पक्षाच्या माध्यमातून नियमितपणे त्याचं महत्त्व अधोरेखित करण्याची भूमिका घेण्यात आली आहे. सोहळ्यादरम्यान Congress पक्षाच्या एकतेची आणि महत्त्वाची भूमिका रेखाटली गेली. या नेत्यांच्या नेतृत्वाखाली धुळे शहर आणि जिल्ह्यात Congress पक्ष आणखी मजबूत होईल हे निश्चित आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकजुटीचा संदेश देण्यात आला. आगामी निवडणुकांमध्ये Congress पक्षाचं उत्तम प्रदर्शन होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्था धुळे संचलित बाळापूर येथील अम्बिशन किड्स प्री प्रायमरी स्कूलमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. गोविंदा आला रे आला, चला करूया गोपाळ काला अशा प्रकारची गाणी म्हणत विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण आणि राधांची वेशभूषा परिधान करीत जन्माष्टमी उत्सवाचा आनंद लुटला. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी बाल श्रीकृष्णाची वेशभूषा परिधान करून अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर दहीहंडी फोडून प्रसाद वाटप करीत हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी समूह नृत्य तसेच नृत्य आविष्कारातून विविध श्रीकृष्णाच्या लीला सादर करीत आपल्या नृत्य आविष्काराची प्रचिती उपस्थित पालक व शिक्षकांना दिली. श्रीकृष्णाच्या वेशभूषेत असलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या जल्लोषात दहीहंडी फोडली. कार्यक्रमात संस्थेचे संचालक दीपक वाघ, संचालिका आरती वाघ, शिक्षिका चंद्रकला वाडिले, सीमा खैरनार, ऐश्वर्या अहिरे, कृष्णा पवार यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक सहभागी झाले होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.